नमस्कार, रंधे भैय्या शेळीपालन फार्मवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, टॉपच्या उंच पूर्ण काठेवाडी शेळ्या विक्रीसाठी आपल्या रंधे भैय्या शेळीपालन फार्मवरती विक्री आहे. आता ह्या शेळ्या गाभण आहे, खाली आहे, दुधाच्या आहे, कशा आहे, मी ते तुम्हाला सर्व नॉलेज किंवा संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणारच आहे. पण तुम्ही पहिले शेळ्या बघून घ्या. एक सारख्या उंच पूर्ण मापाच्या शेळ्या आहेत, जबरदस्त माप आणि उंची आहे. शेळ्या बी बघून घ्या तुम्ही, घोड्याचं माप आहे त्यांना. तर मित्रांनो, ह्या उंच पूर्ण शेळ्या विक्रीसाठी उपलब्ध आहे. बघू शकता कसं उंच पूर्ण माप आहे. दुसऱ्या तिसऱ्या वेतामध्ये शेळ्या आहे मित्रांनो. सहा सहा दात, आ करदात, चार दात, सहा दात अशा शेळ्या आहेत. दुसऱ्या तिसऱ्या वेतातल्या शेळ्या आहे. तुम्हाला एक एक शेळी दाखवून देतो, कोणती कितव्या वेतातली आहे, दूध बीत कशी आहे, कोणती गाभण आहे, काय आहे. मित्रांनो, आता ह्या ज्या शेळ्या बघताय तुम्ही, हे बघा, एक, ही दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, त्याच्यानंतर आठ, ही वंडी नऊ आणि ही ढवळी दहा. ह्या दहा शेळ्या टोटली पूर्णपणे बिटल बोकडानं क्रॉस केलेल्या शेळ्या आहे. एक महिन्याच्या वर, म्हणजे दीड एक महिना होऊन गेला यांना क्रॉस होऊन, आणि सध्या दुधाच्या शेळ्या आहेत. व्यवस्थित रेटमध्ये तुम्हाला ही दावण भेटणार आहे. फोनवर कॉन्टॅक्ट करायचा, खाली नंबर दिलेला आहे रंधे भैय्या शेळीपालन फार्मचा, सत्याऐंशी सहासष्ट त्र्याण्णव चौदा झिरो आठ, गाव हडस पिंपळगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. ज्याला किलोवर लागत असले तर किलोवर बी देऊ आपण, ऑनलाईन बोलून घेऊ कसं द्यायचं काय द्यायचं ते. आणि जर व नगावर लागत असले तर नगावर बी ऑनलाईन आपण बोलणं करून घेऊयात. शेळ्यांना तुम्हाला दाखवून देतो. हे बघा, आता ही शेळी जी आहे ती दीड दोन महिन्याची गाभण आहे समजा, ढवळी शेळी. दूध आता आटून गेलेलं आहे जवळपास. त्याच्यानंतर ही वंडी शेळी, हिचंसुद्धा दूध आटलेलं आहे. हे बघून घ्या, तुम्हाला मायांगावरून लक्ष देईन शेळी गाभण आहे का नाही ते, हे बघून घ्या. त्याच्यानंतर ही बघा, ज्याला कळतं त्यालाच कळतं. त्याच्यानंतर ही शेळी ताजी जनलेली आहे मित्रांनो, दुधाची शेळी आहे. ते बघा, नम नरम चट चटक गाला आहे, दुधाची घागर याला म्हणायचं. लिटर दीड लिटर दूध एका टायमाला देईन, एक लिटरची आपण गॅरंटी देऊ. शेळी बी मोठ्या मापाची आहे. त्याच्यानंतर ही एक शेळी आता गाभण आहे, दोन महिन्याच्या आसपासची, आटलेली जवळपास. ही पाट आहे मित्रांनो, सध्या एक लिटरभर दूध एका टायमाला हिला आहे, बघू शकता. आणि त्याच्यानंतर ह्या ज्या मोठ्या म्हशी मित्रांनो, ह्या समोरच्या किती आहे, तीन आणि तीन सहा आणि एक सात, ह्या सात शेळ्या मित्रांनो टोटली गाभण आहेत. यांना काही पाहायचं काम नाही. मग दूध बी देते आता सध्या. हे बघा, ही जी शेळी आहे ही आटलेली आहे, बघू शकता, काच बीस एकदम सडपारंबी सारखी. त्याच्यानंतर ही शेळी दुधाची धारा तुम्ही आता सध्या एक महिना झाला हिला लागून, मग शेळी बघा दुधाची आहे. हे बघा क्वालिटी, माप, उंच पूर्णपणा. आणि हे बघा, विषय नाही काही, एकदम नरम चटक गाले आहे मित्रांनो. लिटर लिटर दूध देते ह्या शेळ्या बी. हे बघा, बघा क्वालिटी मस्तपैकी. कोकरांना पाजायसाठी घ्या किंवा घरी पाळायसाठी घ्या, कमी रेटमध्ये तुम्हाला मी या शेळ्या देणार, म्हणजे व्यवस्थित रेटमध्ये, बाकीच्यांपेक्षा दोन हजारांना स्वस्त. शेळ्यांना दूध बघून घ्या, माप बघून घ्या. हे बघा दूध जबरदस्त माप आणि दूध आहे शेळ्यांना, एक नंबर क्वालिटी क्वांटिटी के साथ.
<clears throat> बघा वजन बिजन थांबा, नाही आत्ताच नका सोडू, एक एक शेळी दाखवून देतो मित्रांनो. ह्या शेळ्या रंधे भैय्या शेळीपालन फार्मवरती अवेलेबल आहे. जर कोणाला पाहिजे असतील लवकरात लवकर संपर्क करा. तर ह्या बकऱ्या मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे आपल्या रंधे भैय्या शेळीपालन फार्मवरती, हडस पिंपळगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तुम्हाला एक एक बकरी मी <clears throat> सोडून दाखवतो. त्यांचा बसायचा टाईम झालेला आहे मित्रांनो, बघू शकता. बघा बिटल बोकडांना लागवड झालेली आहे. शेळ्या बी बघून घ्या, मस्त आहे, जबरदस्त आहे. बघा माप, बघा शेळी क्वालिटी, उंच पूर्णपणा बघा. बघा वस्तू क्वालिटी बघा, एक नंबर क्वालिटी मित्रांनो. कलर आहे, दूध आहे त्यांना जबरदस्त. तुम्ही कोकरा घेऊन बी पाजिले तरी या शेळ्या तुम्हाला कधी बी नफ्यात आहे. एक नंबर क्वालिटी, एक नंबर वान. रंधे भैय्या शेळीपालन फार्म व्यवस्थित रेटमध्ये देऊ. जर तेराचे तेरा शेळ्या जर तुम्ही एक सगट घेतल्या <clears throat> मग त्याच्यात तुम्हाला एखादी म्हातारी येईल, एखादी कच्ची गाभण येईन, एखादी गाभण येईन, एखादी दुधाची येईन. मग ते तुमचं जे आहे ते तुम्हाला समोर समोर दाखवून देतो एक एक शेळी. या बघा, ह्या शेळीला लिटरभर दूध आहे एका टायमाला, मस्तपैकी टेन्शन नाही. <clears throat> त्याच्यानंतर ही शेळी गाभण आहे, बघा माप तोलावर आले ही शेळी पंचवीस हजाराची मित्रांनो, पण तुम्हाला पंचवीसमध्ये नाही देणार, रेटमध्ये देऊन टाकू एकदम व्यवस्थित. तिसऱ्या झोप्यात शेळी आहे. हे बघा पहिलं रोज पाठी दुधाची, हिला कोकरू लावेल सध्या, कोकरू पितं हिला, बघून घ्या, दोनच दात पाठी. त्याच्यानंतर हे बघा पिवळी शेळी, लोकायला पिवळ्या कलरची शेळी लागायची, पिवळी शेळी गाभण, अडीच तीन महिन्याची गाभण आहे, जबरदस्त बिटल बोकडा न क्रॉसिंग, दोन महिन्याची जरी धरली तुम्ही तरी चालेल. <clears throat> एक सगट लॉट घ्या घ्यायचा असेल पुणे टापरीवारीला मित्रांनो, ह्याच शेळ्या दिल्या होत्या आपण, <clears throat> त्याच क्वालिटीच्या शेळ्या जर कोणाला पाहिजे असेल व्यवस्थित रेटमध्ये तुम्हाला भेटून जातील. काही दुधाच्या, काही गाभण्या, बघू शकता. हे बघा ही गाभण आहे, एक ते दीड महिने सध्या थोडंफार दूध चालू आहे. एक नंबर क्वालिटी, गेला डावळा गोडा. आणि हे गोडा बघा, एक नंबर वान क्वालिटी माप. ह्या शेळ्या घेण्यासाठी लवकरात लवकर संपर्क. जर तुम्हाला किलोवर लागत असले किलोवर देऊन टाकू. सरसगट वजन काटा करायचा, सकाळी नाही करायचा आणि संध्याकाळी नाही करायचा, दुपारच्या पारी वजन काटा करायचा. व्यवस्थित रेटमध्ये तुम्हाला शेळ्या भेटून जातील. रंधे भैय्या शेळी पालन फार्म. हे बघा बोकड बी बघून घ्या, या बोकडानं शेळ्या क्रॉस झालेल्या आहे. <clears throat> बोकड तुम्हाला दाखवून देतो मी जरा.
<clears throat> हे बघा, वस्तू क्वालिटी आहे, बघून घ्या. ही वस्तू आहे आणि या वस्तूनं बोकड अं, म्हणजे लंबा तेवढाच आहे आणि माप तेवढंच आहे. ह्या बोकडानं क्रॉस झालेल्या शेळ्या आहे मित्रांनो. जर कोणाला पाहिजे असेल लवकर संपर्क करा. बघा, प्युअर क्वालिटीमध्ये बिटल आहे. बोकड्या बी एक क्विंटलचा आहे आपल्या. कानं बिनं जबरदस्त आहे. बोकड बी बघून घ्या, वस्तू आहे बघा. या हा कुद बघा, माप आहे बोकडाला. लवकर संपर्क करा. त्याच्यानंतर मित्रांनो काही गाभण शेळ्या आहे. हे बघा, ही एक लाल शेळी गाभण आहे. त्याच्यानंतर <clears throat> ती एक आहे. हे बघा, ही एक पाठ आहे, एक पाठ गाभण आहे, बघून घ्या. त्याच्यानंतर अं, रंधे भैय्या शेळीपालन फार्म सबस्क्राईब.